नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसलेला किलाउआ ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? ए Indonesia, B United states, C Ethiopia, D Japan. तर याचं उत्तर होणार बी युनायटेड स्टेट्स. पुढील प्रश्न, राष्ट्रीय apprenticeship promotion scheme N A P S ही कोणत्या मंत्रालयाची पुढाकार आहे? ए शहरी विकास मंत्रालय, बी अर्थ मंत्रालय, सी कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय, डी सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय. पुढील प्रश्न, नवव्या India Mobile Congress I M C दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? ए परिवर्तनासाठी नाविन्यपूर्ण, बी नवीन डिजिटल विश्व, सी जागतिक डिजिटल नवोन्मेष, डी भविष्य आता आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए परिवर्तनासाठी नाविन्यपूर्ण. पुढील प्रश्न, I N S Brahmaputra कोणत्या प्रकारचे नौदल जहाज आहे जे अलीकडेच बातम्यांमध्ये दिसले? ए मार्गदर्शित क्षेपणास्त्र फ्रिगेट, बी अणुऊर्जेवर चालणारी पाणबुडी, सी विमानवाहू जहाज, डी संशोधन जहाज. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए मार्गदर्शित क्षेपणास्त्र फ्रिगेट. पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेने स्पेक्ट्रल फंक्शन वापरून क्वांटम मटेरियलमध्ये टोपोलॉजिकल इन्व्हेरियंट्स शोधण्यासाठी एक नवीन पद्धत शोधली आहे? A Indian Institute of Science I I S C Bengaluru, B Raman Research Institute R R I Bengaluru, C Indian Institute of Technology I I T Mumbai, D Indian Institute of Technology I I T Delhi. तर या प्रश्नाचं उत्तर होणार B Raman Research Institute R R I Bengaluru. Karnataka आणि गुजरातनंतर अंतराळ औद्योगिक धोरण मंजूर करणारे कोणते राज्य तिसऱ्या क्रमांकावर आहे? ए महाराष्ट्र, बी ओडिशा, सी तामिळनाडू, डी केरळ. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी तामिळनाडू. पुढील प्रश्न, मिनिटमन तीन इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक क्षेपणास्त्र I C B M कोणत्या देशाने विकसित केले आहे? ए United States, B France, C Germany, D Russia. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए युनायटेड स्टेट्स. पुढील प्रश्न, शास्त्रज्ञांनी अलीकडेच कोणत्या राज्यात कॅलिफेया सेन्युओफुरकाटा नावाच्या डेमोसेफलीची एक नवीन प्रजाती शोधली आहे? ए आसाम, बी मिझोरम, सी अरुणाचल प्रदेश, डी नागालँड. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी अरुणाचल प्रदेश. पुढील प्रश्न, छेचाळीसव्या आग्नेय आशियाई राष्ट्रांच्या संघटनेची आसियन शिखर परिषदेचे आयोजन कोणता देश करत आहे? ए म्यानमार, बी थायलंड, सी व्हिएतनाम, डी मलेशिया. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी मलेशिया.
पुढील प्रश्न, भारत अंदाज प्रणाली कोणत्या संस्थेने विकसित केली आहे? ए भारतीय विज्ञान संस्था I I S C Bengaluru, B भारतीय तंत्रज्ञान संस्था I I T Delhi, C भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्था I I T M Pune, D राष्ट्रीय दूरस्थ संवेदन केंद्र हैदराबाद. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्था I I T M Pune. संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेने डी आर डी ओ कोणत्या शहरात Quantum Technology Research Centre Q T R सीचे उद्घाटन केले? ए नवी दिल्ली, बी चेन्नई, सी हैदराबाद, डी भोपाळ. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए नवी दिल्ली. पुढील पी वाय क्यू, रेल्वे नेटवर्कशी जोडले जाणारे ईशान्येकडील प्रदेशातील चौथे राजधानी शहर कोणते शहर बनले आहे? ए इम्फाळ, बी गंगटोक, सी कोहिमा, डी ऐझवाल. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी ऐझवाल. पुढील प्रश्न, दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात कोणत्या क्षेत्राला सर्वाधिक परकीय थेट गुंतवणूक एफ डी आय इक्विटीचा प्रवाह मिळाला? ए सेवा, बी शेती, सी संगणक सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर, डी व्यापार. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए सेवा. पुढील प्रश्न, भारतात विकसित होणाऱ्या पुढील पिढीच्या दोन सीटर इलेक्ट्रिक ट्रेनर विमानाचे नाव काय आहे? ए ई सूर्य, बी ई हंसा, सी ई विक्रांत, डी ई आकाश. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी ई हंसा. पुढील प्रश्न, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसलेल्या टेट्रागोनुला इरिडिपेनिस आणि लेपिडोट्रिगोना ॲक्रिफेरा या डंख नसलेल्या मधमाशा कोणत्या राज्यातील आहेत? ए आसाम, बी मिझोरम, सी त्रिपुरा, डी नागालँड. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी नागालँड. आर बी आयने सरकारकडे परदेशी कर्जदारांना काय करण्याची परवानगी मागितली? ए रुपये कर्ज देण्याची परवानगी, बी सोने विकण्याची परवानगी, सी चलन पुनर्बदल करण्याची परवानगी, डी बँक खाते उघडण्याची परवानगी. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए रुपये कर्ज देण्याची परवानगी. पुढील प्रश्न, आंतरसेवा संघटना कमांड नियंत्रण आणि शिस्त कायदा दोन हजार तेवीसचा उद्देश काय आहे? ए केंद्रीय कायदे सुधारणा, बी सशस्त्र दलांच्या ऑपरेशनल परिणामकारकतेत सुधारणा, सी आंतरराष्ट्रीय करारांना सुसंगती, डी एन जी ओंसाठी नियम कडक करणे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी सशस्त्र दलांच्या ऑपरेशनल परिणामकारकतेत सुधारणा. पुढील प्रश्न, एन जी ओंना परदेशी भांडवलासाठी कोणत्या मंत्रालयाने नियम कडक केले? ए परराष्ट्र मंत्रालय, बी गृह मंत्रालय, सी उद्योग मंत्रालय, डी वित्त मंत्रालय. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी गृह मंत्रालय.
पुढील प्रश्न, डब्ल्यू एम ओच्या विश्लेषणानुसार दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस दरम्यान तापमान औद्योगिकीकरणापूर्वीच्या पातळीपेक्षा किती वाढण्याची शक्यता आहे? ए पन्नास टक्के, बी साठ टक्के, सी ऐंशी टक्के, डी सत्तर टक्के. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी सत्तर टक्के. पुढील प्रश्न, आंतरसेवा संघटना कायदा कधी लागू झाला? ए सत्तावीस मे दोन हजार पंचवीस, बी पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस, सी एक जानेवारी दोन हजार तेवीस, डी दहा मे दोन हजार चोवीस. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी दहा मे दोन हजार चोवीस. चुरधर वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? ए उत्तराखंड, बी हिमाचल प्रदेश, सी सिक्कीम, डी महाराष्ट्र. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी हिमाचल प्रदेश. पुढील प्रश्न, सात शिखर आव्हान पूर्ण करणारा सर्वात तरुण भारतीय कोण बनला आहे? ए आर्य सिंग, बी सात्विक सिन्हा, सी विश्वनाथ कार्तिकेय पदकांती, डी सुरेश अडवाणी. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी विश्वनाथ कार्तिकेय पदकांती. पुढील प्रश्न, भारताच्या कोणत्या प्रदेशात अलीकडेच पेडिक्युलरिस राजेशियान ही वनस्पती प्रजाती सापडली? ए पश्चिम हिमाचल, बी निलगिरी टेकड्या, सी पूर्व घाट, डी अरवली पर्वतरांगा एच. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए पश्चिम हिमालय. पुढील प्रश्न, सौर ऊर्जेने संपूर्ण वीज मागणी पूर्ण करणारा भारतातील कोणता जिल्हा पहिला ठरला आहे? ए लेह, बी दीव, सी कोचीन, डी सुरत. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी दीव. पुढील प्रश्न, अलीकडेच सहाशे दशलक्ष वर्षे जुने स्ट्रोमॅटोलाइट्स कुठे सापडले? ए अरवली टेकड्या राजस्थान, बी चंबा घाट हिमाचल प्रदेश, सी शिलाँग पठार मेघालय, डी पश्चिम घाट केरळ. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी चंबा घाट हिमाचल प्रदेश. टपाल विभागाने सुरू केलेल्या दोन सर्जनशील डिजिटल प्लॅटफॉर्मची नावे कोणती आहे? ए नो your pin आणि डिजिपिन, बी डिजिटा पोस्ट व digital pin, C postal digital व पिन सेवा, डी नो your DIGIPIN आणि नो your pin code. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी नो your DIGIPIN आणि नो your pin code. पुढील प्रश्न, नवीन ई सी एफमध्ये कॅपिटल बफरची वाढीव श्रेणी कोणती आहे? ए सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच टक्के, बी पाच पॉईंट पाच ते सहा पॉईंट पाच टक्के, सी सात पॉईंट पाच ते आठ पॉईंट पाच टक्के, डी चार पॉईंट पाच ते पाच पॉईंट पाच टक्के. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी पाच पॉईंट पाच टक्के ते सहा पॉईंट पाच टक्के. पुढील प्रश्न, आसियान जी सी सी शिखर परिषद कधी व कुठे आयोजित होत आहे?
ए पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दिल्ली, बी सत्तावीस मे दोन हजार पंचवीस क्वालालंपूर, सी सत्तावीस मे दोन हजार चोवीस बँकॉक, डी एक जून दोन हजार पंचवीस दुबई. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी सत्तावीस मे दोन हजार पंचवीस क्वालालंपूर. पुढील प्रश्न, ओ बी बी व्ही एचा पूर्ण स्वरूप काय आहे? A One Boulevard Business Venture Act of दोन हजार चोवीस, B All Bridge Bank Buffer Act of दोन हजार पंचवीस, C Optimum Bank Balance Verification Act of दोन हजार पंचवीस, D One Big Beautiful Bill Act of दोन हजार पंचवीस. तर या प्रश्नाचं उत्तर होणार D One Big Beautiful Bill Act of दोन हजार पंचवीस. पुढील प्रश्न, ओ बी बी व्ही ए सध्या अधिक चर्चेसाठी कोणत्या संस्थेकडे पाठवण्यात आला आहे? ए युनायटेड नेशन्स, बी राष्ट्रपती कार्यालय, सी अमेरिकन सिनेट, डी अमेरिकेच्या प्रतिनिधी सभागृहात. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी अमेरिकन सिनेट. कोणत्या मंत्रालयाने सी ए पी एफ आणि आसाम रायफल्समधील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मानद पदोन्नती योजना सुरू केली आहे? ए संरक्षण मंत्रालय, बी गृह मंत्रालय, सी संसदीय कामकाज मंत्रालय, डी कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्तीवेतन मंत्रालय. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी गृह मंत्रालय. पुढील प्रश्न, I N S Brahmaputra कोणत्या प्रकारचे नौदल जहाज आहे जे अलीकडेच बातम्यांमध्ये दिसले? ए मार्गदर्शित क्षेपणास्त्र फ्रिगेट, बी अणुऊर्जेवर चालणारी पाणबुडी, सी विमानवाहू जहाज, डी संशोधन जहाज. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए मार्गदर्शित क्षेपणास्त्र फ्रिगेट. पुढील प्रश्न, दरवर्षी कोणत्या दिवशी जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा केला जातो? ए अठ्ठावीस मे, बी एकोणतीस मे, सी तीस मे, डी एकतीस मे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी एकतीस मे. पुढील प्रश्न, भारतात कृषी परिवर्तनाला गती देऊन शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी सुरू केलेल्या मोहिमेचे नाव काय आहे? ए विकसित कृषी संकल्प अभियान, बी कृषी विकास अभियान, सी अन्नदाता सक्षमीकरण कार्यक्रम, डी वरीलपैकी काहीही नाही. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए विकसित कृषी संकल्प अभियान. पुढील प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने भारतातील सर्वात मोठे ग्रामीण स्वच्छता सर्वेक्षण स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण एस एस जी दोन हजार पंचवीस सुरू केले आहे? ए ग्रामीण विकास मंत्रालय, बी पंचायत राज मंत्रालय, सी कृषी मंत्रालय, डी जलशक्ती मंत्रालय. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी जलशक्ती मंत्रालय. भारत अंदाज प्रणालीची संकल्पना प्रथम कोणत्या वर्षी मांडण्यात आली? ए दोन हजार पंचवीस, बी दोन हजार तेवीस, सी दोन हजार वीस, डी दोन हजार पंधरा. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए दोन हजार पंचवीस. पुढील प्रश्न, भारत अंदाज प्रणालीचा प्रस्ताव कोणी मांडला? A doctor Manmohan Singh, B doctor Jitendra Singh, C doctor Harshvardhan, D Shri Narendra Modi. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी डॉक्टर जितेंद्र सिंग.
पुढील प्रश्न, लिमा दोन हजार पंचवीस प्रदर्शन काय आहे? ए कृषी प्रदर्शन, बी आंतरराष्ट्रीय सागरी व अवकाश प्रदर्शन, सी आर्थिक शिखर मंथन, डी वन्यजीव मेळावा. तर या प्रश्नाचं उत्तर होणार राष्ट्रीय सागरी व अवकाश प्रदर्शन.
बी आंतरराष्ट्रीय
पुढील प्रश्न, गुजरातमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये सिंहाची एकूण संख्या किती नोंदवली गेली? ए आठशे पन्नास, बी आठशे एक्याण्णव, सी सातशे ऐंशी, डी नऊशे पन्नास. तर या प्रश्नाचं उत्तर होणार आठशे एक्याण्णव.
बी
पुढील प्रश्न, पंचायत प्रगती निर्देशांक पी ए आय दोन पॉईंट झिरो पोर्टल कधी सुरू करण्यात आले? ए दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात, बी दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात, सी दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षात, डी दोन हजार बावीस तेवीस आर्थिक वर्षात. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात. कोणत्या मंत्रालयाने सी ए पी एफ आणि आसाम रायफल्समधील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मानद पदोन्नती योजना सुरू केली आहे? ए संरक्षण मंत्रालय, बी गृह मंत्रालय, सी संसदीय कामकाज मंत्रालय, डी कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्तीवेतन मंत्रालय. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी गृह मंत्रालय. पुढील प्रश्न, त्राल वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात केंद्रशासित प्रदेशात आहे? ए जम्मू आणि काश्मीर, बी उत्तराखंड, सी दिल्ली, डी हिमाचल प्रदेश. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए जम्मू आणि काश्मीर. पुढील प्रश्न, दरवर्षी कोणत्या दिवशी जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा केला जातो? ए अठ्ठावीस मे, बी एकोणतीस मे, सी तीस मे, डी एकतीस मे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी एकतीस मे. पुढील प्रश्न, भारतात कृषी परिवर्तनाला गती देऊन शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी सुरू केलेल्या मोहिमेचे नाव काय आहे? ए विकसित कृषी संकल्प अभियान, बी कृषी विकास अभियान, सी अन्नदान सक्षमीकरण कार्यक्रम, डी वरीलपैकी काहीही नाही. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए विकसित कृषी संकल्प अभियान. पुढील प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने भारतातील सर्वात मोठे ग्रामीण स्वच्छता सर्वेक्षण स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण एस एस जी दोन हजार पंचवीस सुरू केले आहे? ए ग्रामीण विकास मंत्रालय, बी पंचायत राज मंत्रालय, सी कृषी मंत्रालय, डी जलशक्ती मंत्रालय. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी जलशक्ती मंत्रालय. एम एफने दोन हजार पंचवीस साली भारताचा जी डी पी किती अब्ज डॉलर्स असा अंदाज वर्तवला? ए चार हजार एकशे सत्त्याऐंशी, बी तीन हजार एकशे सत्त्याऐंशी, चारशे अठरा, डी पाच हजार एकशे सत्त्याऐंशी.
सी
तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए चार हजार एकशे सत्त्याऐंशी. पुढील प्रश्न, बांगलादेशच्या नवीन नोटांमध्ये कोणाचे चित्र वगळण्यात आले आहे? ए झियाउल हक, बी शेख मुजीबुर रहमान, सी शेख हसीना, डी मोहम्मद युनुस. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी शेख मुजीबुर रहमान. पुढील प्रश्न, नीती आयोगाच्या अहवालानुसार भारताचे अमेरिकेसोबतच्या कृषी व्यापार धोरणात काय दृष्टिकोन ठेवावा लागेल? ए पूर्ण मुक्त व्यापार, बी सर्व शुल्क वाढवणे, सी दुहेरी दृष्टिकोन, डी निर्यात बंद. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी दुहेरी दृष्टिकोन. पुढील प्रश्न, I C M R N C D I R ने भारतात किती राज्यातील जिल्ह्यांमध्ये सर्वेक्षण केले? ए एकोणवीस, बी पाच, सी सात, डी बारा. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी सात. पुढील प्रश्न, आसाममधील पुरामुळे सुमारे किती लोक प्रभावित झाले आहेत? ए दहा लाख, बी चार लाखपेक्षा अधिक, सी पन्नास हजार, डी एक लाख. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी चार लाखपेक्षा अधिक. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.